CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अतिवृष्टीमुळे राजनी धानोरा महामार्गावरील पुलाखालील भाग खचून शेतीचे प्रचंड नुकसान होऊन वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. सध्या सुरू असलेल्या पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राजनी धानोरा महामार्गावरील एका पुलाचा खालचा भाग खचून गेला असून याचा गंभीर परिणाम आसपासच्या शेतीवर आणि वाहतुकीवर झाला आहे. सलग पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पुलाखालून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात वाढ झाली. या पाण्याच्या माऱ्यामुळे पुलाच्या पायाखालील माती वाहून गेली आणि संपूर्ण रचना अस्थिर झाली. यामुळे पुलाजवळील शेतीत गाळ साचला, पिकांचे मोठे नुकसान झाले आणि काही ठिकाणी जमिनीची सुपीकता देखील कमी झाली आहे. राजनी धानोरा परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला असून नुकत्याच पेरणी झालेल्या पिकांचे तसेच भाजीपाला पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी तर शेत पूर्णतः पाण्याखाली गेले आहे. याशिवाय पुलाच्या संरचनेवर परिणाम झाल्याने वाहतूक ठप्प झाली होती आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. विशेषतः पावसाळ्याच्या तोंडावर देखील संबंधित ठेकेदाराने रस्त्याचे काम सुरूच ठेवले होते. त्यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे की या घटनेकडे तात्काळ लक्ष देऊन योग्य ती दुरुस्ती, नुकसान भरपाई आणि भविष्यातील संरचनात्मक उपाययोजना राबवाव्यात. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.